डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर रोजी वाढदिवस असतो आणि या दिवशी भारतात शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षणाबद्दल त्यांचे प्रेम आणि त्या क्षेत्रासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी भारत सरकारने 1962 साली हा दिवस शिक्षक दिन म्हणून जाहीर केला. शिक्षकांचा गौरव दिन. डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज शेवंताबाई काशीराम कळसकर विद्यालयात शिक्षक दिन साजरा. निमगाव, तालुका नांदुरा. आज 5 सप्टेंबर रोजी देशभरात शिक्षक दिन साजरा होत आहे. भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि एक विद्वान तत्वज्ञ असलेले डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. डॉ. राधाकृष्णन यांनी स्वतः एक उत्तम शिक्षक म्हणून कार्य केले आणि शिक्षणाप्रती त्यांचे प्रचंड प्रेम होते. शिक्षकांच्या कार्याचा सन्मान व्हावा आणि त्यांना देशात योग्य तो मान मिळावा यासाठी डॉ. राधाकृष्णन यांनी विनंती केली होती. त्यांच्या या विनंतीचा मान राखत 1962मध्ये भारत सरकारने 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून घोषित केला. हा दिवस देशातील सर्व शिक्षकांच्या योगदानाचा, ज्ञानाच्या प्रसाराचा आणि शैक्षणिक परंपरेचा गौरव करण्यासाठी समर्पित आहे, असे मुख्याध्यापक सौ. बेडे मॅडम यांनी यावेळी सांगितले. शिक्षक दिन कार्यक्रमात Shri Bhopale sir, Gajanan Damberao sir, Bhise madam, Ranit madam, Kadole madam, Sagar Salunke sir, Deshmukh sir, Dhage sir, Uphal लिपिक सह सर्वांचे मुख्याध्यापक बेडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व पेन भेटवस्तू म्हणून गौरविण्यात आले. आजच्या या विशेष दिनानिमित्त सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मध्ये विनोद आहिर, श्रीकृष्ण गावंडे, सुनील पवार, पत्रकार विनोद बर्डे आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून येत आहे. जिथे विद्यार्थी आपले आभार व्यक्त करतील. हा दिवस केवळ शिक्षकांचा सन्मान करण्याचा नसून शिक्षणाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करण्याचा देखील आहे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.